मग भक्ती करायची कोणासारखी? माझ्या मीराबाईसारखी, माझ्या राधेसारखी, नाही का? भक्ती करायची माझ्या जनाबाईसारखी. अरे एवढ्या अधिकारानं भक्ती करायची, जर का संकट आलं तर देवाशी भांडण करायची. हा अधिकार प्राप्त होतो नामचिंतनाची ताकद आहे. विठ्ठल विठ्ठल. भक्ती करायची राधेसारखी. मला सांगायला आवडतं. हे दीवानी मैं कान्हा तेरी, दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
हाँ दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई.
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई.
चढ़ा श्याम रंग ऐसे अंग अंग पे मेरे, तेरा नाम जपती हूँ मैं सांझ सवेरे, सारे जमाने से सारे जमाने से बेगानी हुई. दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं प्रभु तेरी दीवानी हुई.
दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई.
इतकी वेडी भक्ती करायची. पण आठे भजन करा सांगू का, आठे म्हणतच नाही. मला उदाहरण म्हणून सांगा ना आवडस. आठे वातावरण खरंच चांगलं आहे, खरंच चांगलं आहे, खरंच गाव चांगलं आहे. मी जरी विनोदात बोलत असेल पण सगळ्यांचे जाहीर पाया पडून माफी मागतो. गाव एवढं भारी आहे, इथं तरुण पण आहेत आणि बाबा लोक पण कीर्तनाला बसलेत. मला स्वाभिमान आहे या गोष्टीचा. हो, बाबा लोके बी येत नाही, तरुण बी येत नाही. ते काय काय गावेस ना मता राहते कीर्तनले येतच नाही. हो, आटे देवनं भजन म्हणान सांगू, आटे म्हणतात नाही. एक पंच्याहत्तर वरीस ना म्हातारा स्टँडवर गाणं म्हण राहील. ए आस्ती निहायत निरात दारू पिनास मी नशामा खोटा ना बोलाव धोके वासती.
पंच्याहत्तर वर्षनी वयमा जर या किडा पाडरा नाही यान पहिले कितला पाडेल होती बा. पंच्याहत्तर वर्षाचं म्हातारा कोणत्या वयात काय करावं हे सुद्धा भान असलं पाहिजे. पंच्याहत्तर वर्षाचं म्हातारा म्हणत होतो, ए धोकेबाज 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 वतीरती. गाणं कसलंही असू द्या, भाव आपले चांगले असणं गरजेचं आहे. उदाहरण म्हणून सांगतो, ए तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
वो घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
हा गाणं कोणतं कराय ना भाव चांगला ठेवू. आटे तरुण असले जर म्हणायला लावा ना, आटे चांगले तरुण असलं नियोजन आहे बा, पण काय काय गावेस ना तरुण असले जर भजन म्हणान सांगा आटे म्हणतात नाही बाबा त्या माऊली बाबा. मग या काय म्हणतास माहिती आहे का, एखादी पोरणी असले व्हॉट्सअपले ब्लॉक कर, इंस्टाले ब्लॉक कर, या पडेल बितडा आडे बट्टस आणि रातना अकरा पाहिन सुरू करतस. ए ए पाखरा आजाद केलंय तुला भाऊ रे, तू नाही आजाद कर रे, तू ना पाखरू ऑलरेडी आजादच होत रे भाऊ. तू पाखरू ना पहिलंच ठरेल होतं रे, म्हण लगीन निबून द्याव बाणाटलेच वाढायला लावतो असं. तू ना पाखराने फक्त तुले रिजार मारजान करता दरी ठेवलं होतं रे आप्पा. उलट तू ना पाखरू लगीन करीन जास्त आणि तीन वरीस मायस कड्यावर एक वरीस ना पोरग रास तिना एक वरीस ना पोऱ्याला सांगा साव चौकमा पटेल राशी याला दकेश नाही भाऊ बघ रे मामा कसा बसलाय बघ.
कत जाय तू न पाखरा. अरे त्या पाखरासाठी म्हणण्यापेक्षा माझ्या ब्रह्मांडाच्या धनीसाठी म्हण, तुझ्या जीवनाचा उद्धार होईल ना. जसं की हे नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया.
कान्हैया तेरे नाम कर दिया, कान्हैया तेरे नाम कर दिया.
हो नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया.
या तेरे नाम कर दिया, कान्हैया तेरे नाम कर दिया.
आई वय ना मानचेस ना आते तुमनं बहिणीस तुमना गाणं ऐकीस ना असा जीव करस पेटान संग दोर बी लई फिरो बा, असं कोठे बी कपडा धुईन सुकाड आले तुम्ही लगे फाशी लाईन माराना बजेट राहते. तुमना गाणं ऐकीस ना असा जीव करस ना मी का दवा बिया पिली बो डोकं दुखाने. अरे काय काय लोक जातीपातीना बोलता पुडका जे त्या बिचारा आदिवासी लोके लगीनमा सुद्धा देवना गाणं म्हणतस माडी त्या लगीनमा. आपलं गाणं ते तीन वरीस चार वरीस पहिलं म्हणेल गाणं ते फुल मार्केट मा आहे. ए उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन घरना निवता तुला देनास. उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन घरना निवता तुला देनास. न्यूता देनास न्यूता देनास न्यूता देनास न्यूता देनास. उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन घरना निवता तुला देनास.
आदिवासी बाया देवना गाणं म्हणतीस आणि तुम्ही स्वतःला चांगली जात ना म्हणणारा, तुम्हाला लगीन ना गाणं कोणी टाकी अंगण मा खाट शेलगाई दिवस होती काटले यंदा घेतला का दांगडू जाय ना प्रत्येक गावमा शेलगावने ती काटले. कोणी टाकी अंगण मा खाट बाणट सुरूत नाही. आई कोणी टाकी अंगण मा खाट आई म्हणार उद्धार होई जाई बहिणीसोन आपला. खरं तर मी पहिले तर सगळ्यांची जाहीर माफी मागेल बाबा. या माझ्या माया बहिणी बसल्या आहेत ना, एवढ्या दिलदार आहेत महाराज. मी इथलं बोलिलेस म्हणे माया बहिणीसले तरी प्रत्येक ताईना चेहऱ्यावर हास्य रास. एक बी माय बहीण बिचारी राग करत नाही. पण खरं सांगू का, तुम्हाला बोलेल एवढा मी मोठा नाही आहे. आम्हाला संतांची शिकवण आहे. हे बोलणं फक्त विनोदात आहे बहिणी हो. तुमले बोलसो इथला रविकिरण मोठा नाही. तुमचा अधिकार किती मोठा आहे सांगू का? मी कुठंच लागत नाही. तुमचा अधिकार सांगतो. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार तुमचा. माझ्यासारख्या पोरानं तुम्हाला काय बोलायचंय? पण उगाच विनोदात बोलणं असतं आपलं, नाही का? हो, थोडं तुमले दहा साडांसाठी बोलणार आणि त्यांना माय बी मला काहीतरी चांगला संदेश देणार. तुम्ही काय मला बिगरी चारणा वावरी की टाकेले का म्हणा? फक्त विनोदात बोलणं आहे. मी तुम्हाला अजिबात खरं बोलत नाही. बोलू ना मग, राग नाही ना बहिणीसो? देखा बाबा म्हण्या माया बहिणी कितल्या दिलदार आहेत. बोला बाबा, बोला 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 महाराज. बाकी नाही बाया बडी बडी बोल बोल, आमले माहीत तू किडा पाडशी, तू नीचच आहे बोल. खरंच बिचाऱ्या मावल्या गैऱ्या सैन करले तिच्या लबाड म्हणले हो, काय बी म्हणले हो, तरी बी हसिले तीच बिचाऱ्या. तिने अशी म्हणलेली नीचच आहे भो तू म्हणू का. खरंच बिचाऱ्या बाया चांगल्या. बोलू ना बहिणी सो, राग नाही यावा ना मायच्या. बोलू ना खरंच ताई, पक्क ना, राग नाही या ना तुमले मायच्या? खरंच नाही राग यावा ना? खरं सांगू का बहिणीचं, खरं सांगू का? तुमनी जातपुरी लबाड रास, एक नंबरनी लबाड जात रास आहे. तुम्ही कस काय काढले तो? तुम्ही म्हणशान महाराज तुम्ही असे लबाड कस काय ठरार ना, सांगाच ना. मी याच ना गाणाच मा लबाडी लग्नेच मा गाणं म्हणतेस बहिणीसून तुम्ही. ते एक गाणं आहे कोणतं?
ए नवरीना बाप गोडे उना वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना. खरंच का बहिणी सुन? नवरीना बाप गोडे उना वाजा गैरत उना मोती पैरत उना, खरं असते. नवरीना बाप मोती पैरत उना तो याजना बोचकत बाचकत उना आणि I my सांगस मोती पैरत उना एक नंबरनी लब्बड जात रास राही रे. तेवढं बरं आहे को नकानान्या बाया नाही येत तशा. आमना दोंडाचा मग लगीन चालू होतं, एक काकू गाणं म्हण राहील ती. हे तथाईन उना मना दादा उना निमित्ते समजी गहुना माय मना हिरो उना. तथाईन उना मना बापू उना निमित्ते समजी गहुना माय मना गोविंदा उना. मी म्हणता आपले मुंबई जाणं काही शक्य व्हावं नाही, आपला गावमा गोविंदा आहे याला देखील येऊ म्हणतं. मी पायटा मग थंडा पाणी काय अंग धुईली ना गोविंदादा खान्नान मा. जी काकू गाणं म्हण राहते तिला म्हणतं काकू मला गोविंदादा काढो पण म्हणतं तो लाईट ना काले उभा होता तरी दिकीने इथला नियागार होता. तवय समाना भरोसा झोपडी की एक नंबरनी लब्बाड जात रास म्हणता आई रे. नुसतं गाणाच मला लबाडी असं नाही, गरमा सुद्धा लबाडीत रास तुम्ही. तुम्ही पहिलेच सांग दिले तुमले राग यावं नाही असं. मना काय दोष आहे तुम्ही हा म्हणेले मायच्यान बी म्हणेले तुम्ही. गरमा काय लबाडी राजाने सांगस तुमले. तुम्ही यांना पाहिन त्यांना पाहिन पैसा जमा करल्या, संध्याकाळी शर्ट कुंटील टांगी द्या, जेवण करीन तुम्ही झोपिले, तुम्ही रजावर उतरणार का मन माय ड्युटीला चालू तुमना खिसा जामलाले. तुमना टी एल पैसाच मेन पाचशे उपाड दिस, तुम्ही सकाळी मग पैसा मोजा पाचशे कमी वाटणार बाईले विचारा का रे मन की सांगा पाचशे कसं काय कमी पडणार ना, ताको उलटा चोर कोतवाल कुडाटे वर ते रास आहे मायनं. तुमले अक्कल नाही मोबाईल काढा मग कुठे पाट टाकावा तीन हो म्हणा बापरे बटा बरोबर राय का पाचशेच गई घ्यात मी इथला बानट सुरत नाही. तुमना पाहिन पाच पाचशे जमा करस मस्त रक्षाबंधनले जा दोन ग्राम सोनं बनायला तुमना जात माटी द्यायची तुमले सांगस मन भावनी काय नाही मना कान माना बनाय देणार. आपलं डोकं काम करत नाही मागला फाडा मागे तू या चाले दूध सापडे नाही या दोन ग्राम सोनं लिहिणं कसं झालं. गाणास मा लबाडी घर मा लबाडी. मग गली आली मग चांगलं वातावरण होई का? काही काही बाया गली आली मग सुद्धा लबाडच बोलती. तेवढं बरं आहे ako नकानान्या बाया नाही आहेत तशा. तुमना काहीच सांगाव नाही बहिणी सोन मी बट तताना सांग राहून जडे तुमनं कोण राहत नाही तताना. गली आली मग काय लबाडी रास. एक बहिणी एक बाईले पोरगं व्हायला होतं, ही दीड दीड एक वर्षानं पोरगं होतं बाबा. टुपू टुपू चाले की समोरला वट्टावर शी करायला बशी गे घरनी मालकीन दखी राहते माय म्हणे एवढचं पोरे काय उठाडू म्हणे यान शी वहिनी का यान माल बलायली सो बरीन फेक दी म्हणे. आई पोरग शी करा तर तिला मग ती बाई घरमा काम आवरायला चालणे की उठीन येस तिथला मग पिंट्या उठीन निंग्या त्यान घरमा घुशी घ्या म्हणे ताई व बहीण अहो तून बावड्या आडे शी करी घ्या हो माय. हाया माय तो ते घरमा की राहना म्हणे. व बहीण तू येईन दखिले ना म्हणे दखाल बिवणी शी करेल असं देखील ना ना हा म्हणले पाहिजे बाई एवढी बाई सांगरानी खोटं बोली का पण लब्बाड बोला माई जात ना पहिला नंबर.
दखाले उनी पोऱ्यानी शी करेले ते दकेलवर सुद्धा सांगे मायो म्हणे म्हणा एवढचा पिंट्याना काय इथला खार करत होतो का असा कलर ना आगस का हो म्हणे. कितली लबाडी हो, कितली लबाडी. गानास मा लबाडी, घरमा लबाडी, गली आली मा लबाडी. मग तुम्ही मौतमा जातीस, मौतमा तुम्ही जातीस बहिणी सोन गाड्या करी करी गाडी माई उतरतास तोंड चाकेन रडती ते खरं रास का बहिणी सोन? एक नंबरनी लब्बाड जात रास आहे मायण्या कधी तेवढं बरं आहे नकानान्या बाया नाही तीस. तुम्ही गाड्या करीन जातीस आणि प्रत्येक बाईंसंगे गली आली ना नातेवाईक कोणतरी दोन चार बाया राहतीस बाबा. एक बाई आता ना हात धरस, एक बाई आता ना हात धरस, आई बहीणना तोंडले पदर रास. गली माई चालता चालता जर गटार होणी ना बाजू म्हणा हात धरेल बाई सांगस ताई समाजात बरं पुढे गटारे ठायके बटो मी बरोबर दखिरानो चालतो. म्हणजे तू ना पदर लायलवर सुद्धा गटारवर द्या आणि खरं रडा माची त्या का काकू तू ना गाडी माई उतरताच तोंड जाकी रडतीस त्या मरणारा म्हातारा मग खरंच तेवढा जीव रास का तुम्हाला? बापनासाठी, मायनासाठी, भाऊंसाठी किंवा एखादा तरुण कोणी मरणार त्यांसाठी सहज आपला सारखा डोळा माश्रू ते आपण मान्य करली सुद्धा. पण एखादा म्हातारा मरता मरत नाही, बाकी नाही म्हाताऱ्या ते आयडिया देतीस म्हातारा असले मराण्या. काय काय म्हाताऱ्या म्हातारा सांगते जा ना तुम्ही का देवनी चिठ्ठी दवाडी टाकी देवले सांग ना. हो म्हणा बापरे, म्हणा राम राम तुमना बिगर बट गरज सुन लागस ना म्हणा देव. वता तवय ते काढा मागे लटकेल होती त्याले. आता घर सुन लागणार नाही एक नंबरनी लब्बाड जात रास तताऱ्या बाईसने. गाडी माई उतरताच तोंड जाकेन रडती खरंच तिथला जीव रास का बहिणी सोन? मग इथला जीव होता मग उतरान टाइमले त्या गाडी ड्रायव्हरले का बा सांगते भाऊ मन चप्पल मधला शीट मागाल दे भाऊ. हा तरुण बहिणींना आपल्या कीर्तनातून संदेशा रडणं सुद्धा शिकिल्या. आपलं कीर्तन सरी जायले आई कीर्तन नंतर ना एक्स्ट्रा मटेरियल आहे. हां यांना आल्लक लागतं बरं का भिकन बाबा. हां रडणं शिकिल्या बरं का बहिणी सोन ती पण आपली हो संस्कृती मग बस असते. कारण आपला जुना लोक सांगतात जव लगून पोर रडत नाही तव लगून मायबापण्या कान्या कवाड्या उघडतीत नाही म्हणे स्वर्गाने प्राप्ती नाही म्हणे. रडणं शिकिल्या जी बैल रडताय ना तिना इथला वजन राज ना खायले येऊन ताटसर काय देऊ आंघोळ करी येऊन बाथरूम नाही घेऊ जिलपटीन ते दोन दोयास करीन. आणि जी बहीणले रडता उन आणि तीन दिन भर आष्टी राहून कब्बशा दोय राव भाऊ.
मनीषीन रडणं शिकिल्या. हा रडामा काय काय जात इथली पटा तर हस नाही बाईन जात. म्हातारा मरानंतर शंभर माई नव्याण्णव म्हातारीच नाही एक वाक्य रास मना राम ओ my मना झोपाया आंबा कसा कानी वई गया ना मना देव. म्हणता सर काकू त्या आंबा खाल दाबाईन मर जाशी तू बी. रडामा इथली पटाईत रास नाही जात, फक्त रडता यायला पाहिजे. आणि जी बैल रडतायस ना महाराज दगडले बी पाजर फोडस बरं. हो जी बैल रडतायस ना दगडले बी पाजर फोडस अशी ताकद राहत, पण रडता यायला पाहिजे. नेमका आमना दोंडायचा मा प्राध्यापक मरणा बायको प्राध्यापिका. सर मरानंतर मॅडम नुसती फुंडी फुंडी रडी. गली आली ना बाया म्हणे मॅडम असं फुंडी फुंडी कितल्या बी रडण्यात ना पटावत नाही, मग सबदे सबदे रडा म्हणे. आता मॅडम कधी रडेल नाही, मॅडम सर नाही करता रडायला लागणे. व भाई माझा आप्पा म्हणतो वो म्हणा बापरे, व भाई माझा आप्पा म्हणतो मॅडम तू रडू नको, लागे या लोके कोण उन्हात नाही ना आप्पान तंगडी दोर बांधी एकला फेक इजू पण तू नको रडू, आप्पान पहिले उपडी जाशी ना तू. हा ते मी आप्पाला आवरू का तुले आवरू, तू रडू नको म्हणतो काकू. रडता सुद्धा यायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हो एखाद बाई इथलं बाहेर रडस ना पटाडीस नाही. हो आमनं दोंडायचा ना एक म्हातार गोंदाई मा खाता तिथलं कट करली जाता भाऊ दोंडायचा ना म्हणाय की मागाई म्हातारा दोंडायचा ना नाही होतं तता नव्हता जटे मन बी कोण राहत नाही. कारण हे व्हिडिओ व्हायरल होई जातच. एकदा पस्तीस एक म्हाताराशनी गाडी रोखिली ती म्हणे तो अख्खा दोंडायचा आणि एक निलाई म्हणे महाराज तवच ना नाही भाऊ दोंडायचा ना नाही भाऊ म्हातारा बी तता ना होता जत मन बी कोण राहत नाही तताना. इथलं वायबार म्हातारा होतं गावमा गोंधळ सोडे नाही. तसा नका नाना लोके चांगला आहेत बा, इकडे तुमले गोंधळ बिंदे काय समजत नाही बाबा. बठा माळकरी दिखेला ना तुम्ही गोंधळ ना तुम्हाला काही संबंध नाही बा. समजस गोंधळ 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 हा समजस का? बाकी ना ते सांगतो तुले मारी सुद्धा टाकसू गोंधळ ना नाही समजाना सांगतात. अरे आम्ही गोंधळवर पुरा टपेल राहत रे आप्पा जाणू. बाकी ना सकाळ म्हणे तो ना तवेच बाईल सांगत ऐ म्हण नको रांजो. बाई सांगा अहो माहिती संध्या काय नाही वाहू दे व दोन्ही टाइम ना तटेच मोडली सू. बाकी ना तिथला वायबार राहत ना दुपार ना की जामा निंबू लई लई फिरतच. भयान बेकार काम शे महाराज खाणारच ना आल गो भयान नीता तेल पण आहे. हो गोंधळ मग खावाला पटेल होतं जास्त वेळ नाही आपला पण गोंधळ मग खावाला पटेल होतं म्हातारं आमना तो तेवढं कट करशाल मायच्या मायच्या. हां, म्हातारं कावाल बटणं गोंदाई मा वाढबी पोरे वाढ राहतात. कितला का जीवलग वाढणार राय ना, कितला का जीवलग वाढणार राय ना. गोंदाई मा दोनच पीस भेटतस. एक बरं होतं, एक हड्डी होती. म्हाताराने इसाल हड्डी होणी. कधी कीर्तन मा नाही, कधी भजन मा नाही, कधी देव नाही, धरम नाही, कधी रामनं मंदिर नाही, हनुमंतरायनं दर्शन नाही, शनिदेवनं दर्शन नाही, कधी कुठे घ्या नाही. पण गोंधळ मात्र सोडे नाही. म्हातारा खावाल बटणं दोन पीस उन्हात, एक इथलं इथलं होतं आणि एक हड्डी होती. खाणाराले चांगलं समजस होय बाबा. हड्डीना मधमा मटेरियल रास, हड्डी माना मटेरियल वडाल घ्या, हड्डी जोडली नाही म्हणतो. चालू पंगत मा पाहिलं माड्डीना हुनी गुचकीन घ्या बुचकी. हा, चालू पंगत मा पाहिलं माड्डीनाथ म्हाताराने. वाढपी पोरे म्हणे याल शिलगावा रे, आपले चोरी दपी बादली भर काढेल खावा माय अंधेरी याल शिलगावा म्हणे. आता म्हाताराला उचलीन गरमा टाका, म्हातारील म्हणे तुना म्हातारा घ्या. म्हातारील बी माहीत होता नीच जे बा असं, कारण मुकला म्हातारानी वय वय जात तरी टाया बटत नाही. हो हो, आमना दोंडाईचा माको एक म्हातारा होतं, ऐंशी वरीसनं म्हातारा बाबा, ऐंशी वरीसनं म्हातारा. कोणती वय मग काय करू हाय बी सुधरत नाही. ऐंशी वरीसनं म्हातारा लगीन मागे, लगीन लागे, पंगत मा बसणं जेवण करली ना घर काय कामधंदा आणि खुर्ची ओढली ना खुर्चीवरच बटली ना मंडपमा. शेवटली विधी रास, समाधान बाबा, माऊली बाबा, राम बाबा, शेवटली विधी रास. नवरदेव नवरीशने ती गुळण्या टाकानी. तुमनाकडे शे का ती पद्धत? नवरदेव नवरीने ती गुळण्या टाकान पद्धत शे ना? हा, नाही मी मुद्दाम विचारलेस, कारण दोंडायचा वेगळी पद्धत राहू शकस, तुमनाकडे वेगळी बुवा. आता नाही म्हणत तरी बी साठ सत्तर किलोमीटर ना अंतर आहे आपलं, नाही का? हो, बारा कोस गेल्याच्या नंतर भाषा पद्धत प्रथा चेंज होतात. तुमनाकडनी पद्धत वेगळी, आमनाकडनी पद्धत वेगळी, कदाचित राहू शकत बदल, नाही का? आता आमनाकडे अशी पद्धत आहे, माणसे मरेलवर शिलगावतो, तुमनाकडे असं आहे का? म्हणजे जवळजवळ सारखंच आहे बुवा. नेमकं नवरदेव नवरी गुळण्या टाकरा आणतात आणि ऐंशी वरीस ना म्हातारा दख घर होणं म्हातारील म्हणे मला पान लय म्हणे पिवाले. ऐंशी वरीस ना म्हाताराले म्हातारीन लोटा भर देना, यान गुपचूप पान प्यायला पाहिजे ना. यान तोंड मा दात नाही म्हातारीवर गुळण्या टाके. म्हातारीन भरेल तांब्या डोकावर उडी फेका. म्हाताराना की डोकं फुटी. म्हाताराला सात पोरे होतात, साती पोरेशनी फोन कर दिना, मामाजी मन बापना डोकं फुटी के दखाली या म्हणे. सातही व्याई कपडा लिजनी संध्याकाळचे घर बैठक हॉलमा सर्व व्याई बसेल होता. सहा गरीबडा होता, सातवा बोलका होता. म्हणे का हो व्याई डोकं कसं काय फुटणं? म्हणे शेलगू द्या हो. काय रातले पाणी बिनी भरायला घेतात का वावर मा? म्हणे नाही हो. मग म्हैसनी गोमाल देना का? म्हणे नाही हो. मग मेरवर ते पाय सटके घ्या का? म्हणे नाही हो. मग नातू खीर आणता. नातू म्हणे बाबा मी सांगू का मन बाबा डोकं कसं काय फुटणं? अहो डोकं फुटेल बाबा. म्हणे बावड्या ठाय का बटाय गावना बाबा म्हणे सांग रे भाऊ तू बाबा डोकं कसं काय फुटणं? म्हणे काय नाही म्हणे बाबा, मागली गेली मला लगीन चालू होतं, नवरदेव नवरी गुन्ह्या टाकणार तर म्हातारा तर घेऊन घरीन मन आजी पाय पाणी माग म्हणे. मन आजीने लोटा भर देणं यान गुपचूप पाणी प्यायला पाहिजे ना. यान तोंडमा दात नाही म्हातारीवर गुईना टाके म्हणे, म्हातारी भरेल तांब्या यान डोकावर उडी फेकेल म्हणे, डोकं फुट जायचं म्हणे. व्याई लयल कपडा घर लय घ्यात ना, ते का चांगला काम मा डोकं फुटेल होतं का?
मुकलाले सुधरत नाही कोणती वय मग काय करू असं. हो तसंच होतं ते म्हातार दोंडायचा ना गोंद आय असा फसाट देतो तुम्ही तताना म्हातारा चढे म्हण कोण राहत नाही तताना. हाड्डीनं मधलं मटेरियल वडा मग उपडी घ्या म्हातारील म्हणे तुना म्हातारा घ्या म्हातारीन रडाने सुरुवात म्हणा राम हो माय म्हणा राम का पंढरपूर फिराले घ्यात ना म्हणा धनी म्हणा राम का आळंदी मा भजन करी रायनात ना म्हणा दे. मी मन मोठं करी सैन करली ना म्हाताराला आंघोळ देवाय काही उचलान टाइमले म्हातारी सांगस म्हणा राम हो माय म्हणा राम ना तोंड मा तुळशी ना पाला तरी घाला ना म्हणा देव. आणि म्हणा खरा जीवडाला असा झटका जेवायला लाग्या म्हणता गोंदाय मा खाता खाता उपडी घ्या यान तोंड मा तुळशी ना पाला मी बट्टा मानचेच माय आवाज दिना इतुना राम ना तोंड मा कोंबडी ना पिसा कोसी ना मनी काकू काबर म्हणे महाराज म्हणता याने आयुष्यभर फारमण्या कोंबड्या खाद्या त्याला तुळशीना पाला ना कितला गुण लागावशे तुळशीना पाला नाही अख्खा तुळशी वृंदावन बी आणि तोंड मग खूपशी देणं तरी उद्धार होणार नाही. जीवनाचा उद्धार करायचा असेल तर गळ्यात तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
आ नाही उच्चारिले अधिकार.